अनुसूचित जाती, जमाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी आकारणाऱ्या महाविद्यालयाची मान्यता रद्द करा, बिरसा फायटर्सची मागणी. अनुसूचित जाती, जमाती व मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून प्रवेश शुल्क आकारणाऱ्या महाविद्यालयावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्या महाविद्यालयाची मान्यता रद्द करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, रमेश पटलेसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय, सांस्कृतिक कार्य व विशेष सहाय्य विभाग, शासन शुद्धीपत्रक क्रमांक EBC 2005/ प्रक्र 401 मावक 2 दिनांक 17 जानेवारी 2006 व माननीय आयुक्त, समाज कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे परिपत्रक क्रमांक 1823/27 जून 2013 परिपत्रकानुसार अनुसूचित जाती, जमाती व मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची फी वसूल करू नये असे नमूद करण्यात आले आहे. परंतु काही महाविद्यालयात अनुसूचित जाती, जमाती व मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून प्रवेश शुल्क मागून लूटमार केली जात आहे. अशा सर्वच महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक यांना आपल्या मार्फत सक्त आदेश देण्यात यावेत की जे महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक शासकीय नियमाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची विद्यार्थ्यांकडून फी वसूल करत असतील त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून महाविद्यालयाची मान्यता रद्द करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करणाऱ्या महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्या महाविद्यालयांची शासकीय मान्यता रद्द करावी, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 17 जानेवारी 2006 व माननीय आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, दिनांक 27 जून 2013 अशा दोन परिपत्रकानुसार आदिवासी विद्यार्थी व अनुसूचित जाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून शासकीय नियमाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची फी वसूल करण्यात येऊ नये असं नमूद करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा काही महाविद्यालय हे आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांकडून, मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करून लूटमार करत आहेत. अशा सर्व महाविद्यालयांची सखोल चौकशी करून संबंधित प्राचार्य, मुख्याध्यापकांना सक्त सूचना देण्यात याव्यात व जे काही अशा पद्धतीची अवैधपणे फी वसुली करत आहेत अशा महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांची मान्यता रद्द झाली पाहिजे, अशी आम्ही आमच्या संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. जय बिरसा.
Jai Birsa.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.